मित्रांनो, व्हिडिओ नंबर 359. चला तर सुरू करूया आणि बघूया आजचा काय विषय ते आणि समजून घेऊया. आजचा विषय मित्रांनो, मुले उशिरा का बोलतात, त्यावर उपाय काय, बघूया काय ते. उशिरा बोलण्याचे कारण याबाबत स्पीच थेरपिस्ट सांगतात, जी मुले जन्मानंतर उशिरा रडू लागतात ती बोलायलाही उशिरा सुरुवात करतात. अर्थात जे बाळ जन्माच्या वेळी मोकळेपणाने रडत नसेल वा त्याला रडवण्यासाठी एखादा उपचार करावा लागतो, अशी मुले बहुधा उशिरा बोलायला शिकतात. याशिवाय गरोदरपणात आईच्या जॉन्डिसने त्रस्त असल्यामुळे वा नॉर्मल डिलिव्हरीच्या वेळी बाळाच्या डोक्याच्या डावीकडे मार लागल्यामुळे त्याची श्रवणशक्ती कमी होते. बापरे. ऐकण्या बोलण्याचा जवळचा संबंध आहे. जे मूल व्यवस्थित ऐकू शकत नाही ते बोलायलाही सुरुवात करीत नाही. बाळाच्या मेंदूची ठेवण. मानसशास्त्रज्ञ म्हणतात की सुमारे 8 महिन्याच्या बाळाच्या मेंदूत 1000 ट्रिलियन्स अर्थात 1 मिलियनच्या चौपट जास्त ब्रेन कनेक्शन्स असतात. बापरे. जर ऐकण्या व बोलण्याच्या क्रियांद्वारे त्यांना सक्रिय ठेवले गेले नाही तर त्यापैकी बरेचसे सेल कायमस्वरूपी नष्ट होतात. बापरे. तुम्हाला नवल वाटेल की जवळपास 6 महिन्याचे मूल 17 प्रकारचे वेगवेगळे आवाज ओळखू शकते आणि हेच आवाज पुढे विविध भाषांचे आधार बनतात. वयाच्या सुरुवातीच्या वर्षात आई वडील मुलांच्या भाषेसंबंधित विकासाबाबत अत्यंत उत्सुक असतात, पण कधीकधी काही मुले उशिरा बोलायला सुरुवात करतात. जर आपल्या मुलाची हीच समस्या असेल तर त्याचे योग्य कारण जाणून समस्या दूर करण्याचा प्रयत्न करावा. पुढे बघूया मित्रांनो, यामुळे ज्या माता आपल्या बाळाशी जास्त बोलतात वा त्यांना अंगाई खेळतात त्यांची बाळे लवकर बोलायला शिकतात. या गोष्टीकडे लक्ष द्या. काय, जर आपण नवजात बाळाची आई असाल तर या गोष्टी विशेषत्वाने लक्षात ठेवा, विशेषत्वाने लक्षात ठेवा. काय ते बघूया. जेव्हा बाळ काही महिन्याचे होईल तेव्हा आवाज करणाऱ्या खेळण्याद्वारे त्याची श्रवण क्षमता तपासायला हवी. जर ऐकण्यात एखादी समस्या वाटत असेल तर डॉक्टरचा सल्ला घ्या.
खेळता खेळता बाळाला वस्तूंची नावे सांगावीत व त्यांना ती बोलायला लावावी. जेव्हा बाळ पूर्ण वाक्य बोलू लागेल तेव्हा त्याला नर्सरी राईम्स ऐकावी व त्याच्या काही ओळी म्हणायला बाळाला मदत करावी. अचूक बोलल्यास त्याला शाबासकी द्यावी. आई बाळाची पहिली शिक्षिका असते व तिच्या प्रयत्नांनीच त्याचे संगोपन होते. आणि अशा प्रकारे मित्रांनो, आजचा आपला व्हिडिओ संपलेला आहे. आणि तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंट जरूर करा. नमस्कार, जय हिंद.